कापूस पिकावर हिरवी अळी दिसत आहे, काळी अळी दिसत आहे, ठिपक्याची अळी दिसत आहे, तर या अळ्याला घाबरण्याचं कारण आहे का? आणि घाबरण्याचं कारण आहे तर मग या अळीसाठी कोणती फवारणी केली गेली पाहिजे हे तुम्हाला मी आज इथे सांगणार आहे. सगळ्यात आधी समजून घ्या, कापूस पीक हे एक बीटीचं पाऊच पहिले कापसाच्या त्या बियाण्यामध्ये टाकून यायचं ना, आपण तो पाऊच फेकून देत होतो याच्या पूर्वी. परंतु गेल्या 4-5 वर्षापासून बियाण्याचं ते जे नॉन बीटीचं जे पाऊच आहे, नॉन बीटीचं पाऊच आता त्या बियाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे. त्यामुळं ते ज्या ज्या झाडावर तुम्हाला अळ्या दिसत आहे ते झाडं बीटीचे नाही आहे, ते झाडं नॉन बीटीचे झाड आहे आणि त्याच्यावर अळ्या दिसणं हे स्वाभाविक आहे आणि म्हणून त्याला घाबरून जाण्याचं कारण नाही. तुम्हाला जर प्रयोग करायचा असेल तर ज्या ठिकाणी तुम्हाला त्या अळ्या दिसत आहे त्यावरची एक हेल्दी अळी उचला आणि जे बीटीचं झाड आहे म्हणजे जिथं अजून बीटी कार्यरत आहे त्या झाडावरती अळी सोडून पहा, तिथं तुम्हाला ती अळी दुसऱ्या दिवशी तिथं जिवंत दिसणार नाही. म्हणजे सरळ सरळ बीटीच्या झाडाला कुठलाही धोका या अळ्यांपासून नाही आहे. जवळपास 90 दिवसापर्यंत पिकाचं वय 90 दिवस होईपर्यंत या अळीला घाबरण्याचं कारण नाही आहे. परंतु जर तुम्हाला अटॅक जास्त दिसत असेल आणि जर तुमचं पीक 90 दिवसाच्या पुढे 100 दिवसाच्या पुढं पीक झालं असेल तर मग तुम्हाला अळीनाशक फवारणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मग कोणते अळीनाशक फवारायचे हे जर तुम्हाला माहिती लागत असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे त्या हिशोबाने मी तुम्हाला माहिती देऊ शकतो. परंतु मर्म लक्षात घ्या विषय व्हिडिओचा, फवारणी करण्याची गरज नाही पीक 100 दिवसाचं होईपर्यंत.